गव्हर्नर हाऊसच्याबद्दल तो प्रश्न विचारला. अहो 48 एकर म्हणजे झालं काय मला सांगा. अहो अगदी गव्हर्नर म्हणजे अगदी मी म्हणतो तर हे म्हणजे 8 एकर पण खूप झाली ना. आणि जर समजा ज्या वेळेस तिथं राष्ट्रपती जेव्हा येतात कुठल्याही राज्यामध्ये जातात त्यावेळेस ते गव्हर्नर हाऊसलाच उतरतात. मग अशा वेळेस तुम्ही तेवढ्या काळाला का राष्ट्रपती काय महिने महिने थोडी थांबतात. जे काय त्यांचा दौरा असेल किती मग दिवसाचा असेल तेवढ्या दिवस तुम्ही सिक्युरिटी पर्पजसाठी तुम्ही ते संग्रहालय बंद ठेवा ना. आज किती जरी तुम्ही विचार केला, आयडिया चांगली, संकल्पना चांगली, फॅन्टॅस्टिक आहे, कुठली अरबी समुद्राच्या मध्ये. आज मला सांगा तिथं उद्या एन्व्हायरमेंट हे ते निसर्गाच्या समोर तर आपण काहीच नाही. आणि मग जरी हे केलं तर लिमिटेशन येतात ना. तुम्ही तिथं म्हणजे पाईल फाउंडेशन किंवा जे आता ब्रिजेस बांधतो तसं करून किती मोठं प्लॅटफॉर्म तयार होईल. इथं अख्खी 40 एकर आहे ना, नाकच आहे. मग कोण म्हणाल की ते गव्हर्नर असेल, तिथं पहिलं काय गव्हर्नर राहायचं ते असंच ते नंतर हे ब्रिटिश आले, मग त्यांनी तिथं आणला गव्हर्नर, गव्हर्नर झाला राज्यपाल, झालं की. मग आता महापौरचा बंगला जो आहे त्याचं स्मारक झालंच ना. शिवाजी महाराजांचं काय, त्यांच्यासमोर काय गव्हर्नर काय, गव्हर्नर दुसरीकडे बांधून द्या ना. 8 एकर त्याच्यासारखा स्पॉट नाही आणि तोच आयडियल स्पॉट आहे. कुठं आणणार मला सांगा? 48 एकर तुम्हाला मुंबईत कुठं मिळणार? 40 एकर काय करू शकणार नाही तुम्हाला
स्मारकासाठी 40 एकर अपेक्षित आहे की 8 एकर? तुम्ही म्हणा 40 एकर अपेक्षित आहे की 8 एकर? 48 एकर जमीन आहे.
वा, 40 एकर काय गव्हर्नर द्यायचे,
स्मारकासाठी
मग 8 एकर.
महाराज साहेब, छत्रपती ताराराणीची समाधी बरेच वर्ष झालं उकरून ठेवली आहे, तर त्याचं पुन्हा त्याच्यावर बांधकाम वगैरे काय झालेलं नाही या संदर्भात.
नाही, त्याच्यात सांगतो ना, तर माझं जे कल्चरल डिपार्टमेंट ज्यांच्याकडे आहे, गजेंद्र सिंगजी शेखावत, त्यांच्याशी पण आपण बोललो आहे आणि एन्व्हायरमेंटचे जे आहेत भूपेंद्र यादव यांची आपण मीटिंग लावणार आहोत संयुक्त. हे सगळे जेवढे विषय आहेत ना आर्किओलॉजिकल, हे ते सगळं, या सगळ्यांचं हे करून करणं गरजेचं आहे.
आणि आता पर्यटन मंत्री स्वतः आपल्या जिल्ह्यातले आहेत म्हटल्यावर काय होऊ शकतं का तिथं पर्यटन विकासासंदर्भात काय?
होऊ शकतं ना, शेवटी केंद्रातनं निधी जास्त पाहिजे तर केंद्रातनं.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा विषय तुम्ही आत्ता मगाशी जो बोलला, मग त्याच्यासाठीचा जो काही मागणी आहे तशी तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे किंवा वरती केंद्राकडे करणार आहात का, किंवा तसं काही बोलणं तुम्ही केली आहे?
झाली की आता काय अजून काय, काल घोषणा पण केली, आता काय करायचं, आता तर आम्हाला सुरुवात करायची आहे.
केली आहे.